New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी विधानसभेत जिल्ह्यात सर्वाधिक जागा महायुतीच्या निवडून येतील, खासदार श्रीकांत शिंदे यांचा विश्वास. विधानसभा निहाय आढावा बैठक उत्साहात. लोकसभा निवडणुकीवेळी विरोधकांनी खोटे नेरेटिव्ह पसरवण्याचे काम केले, ते चित्र विधानसभा निवडणुकीत दिसणार नाही. राज्यातील महायुती सरकार सर्व समाजासाठी काम करीत आहे. विविध योजनांचा लाभ सर्वांनाच मिळत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते रोज टीकेचे राजकारण करत आहेत. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वाधिक जागा महायुतीच्या निवडून येतील, असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. ते म्हणाले, इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले व शाहूवाडी या चार विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विधानसभानिहाय सविस्तर कार्याचा आढावा घेतला. हा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर ठेवणार आहेत. खासदार शिंदे म्हणाले, शिवसेना वर्षानुवर्षे लढत असलेल्या जागांवर हक्क सांगत आहे. मात्र उमेदवारी कोणाला द्यायची याबाबतचा निर्णय महायुतीचे नेते व घटक पक्ष मिळून घेतील, असेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री आणि सरकारच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध योजना शिवसेनेच्याही माध्यमातून योजना तळागाळात पोहोचल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मात्र ही योजना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून न करता सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी सरकार आहे हा विश्वास देण्यासाठी केली आहे, असे म्हणत मागील सरकारने अनेक योजना बंद करण्याचे रेकॉर्ड केले, अशी टीका यावेळी त्यांनी केली. यावेळी खासदार धैर्यशील माने, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, मुरलीधर जाधव आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.